सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेली घोटी ग्रामपंचायत असले ग्राम आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी आज कामबंद आंदोलन केलं आहे आणि त्याचा मेन मुद्दा आहे त्यांना दिलं जाणारं तुटपुंजा पगार दिला जातो आहे म्हणजे जा किमान वेतन ॲक्ट ही ग्रामपंचायत पाळत नाही त्यांचा पी एफ भरत नाही उद्या त्यांना जर काम करताना जर काही दुखापत झाली काही जीवितहानी झाली त्यांना कुठला मेडिक्लेम नाही त्यांच्या कुठल्या जीवनाची सुरक्षा नाही आणि जेव्हा सेवानिवृत्त होतात हे लोक पा म्हणजे पस्तीस चाळीस चाळीस वर्षे काम करून तेव्हा फक्त अवघे पन्नास हजार रुपये हातात घालून आणि त्याला घरी काढून दिलं जातं मग यांनी जगायचं कसं इथं पंचवीस वर्षे तीस वर्षे अशी आपल्या आयुष्याची त्यांनी इथं खर्च केली आणि आज त्यांना पगार किती आहे नऊ हजार साडेनऊ हजार अकरा हजार बारा हजार अरे लाजा वाटू द्या नाशिकला दुना भांडे करणार आहे बायला चौदा चौदा हजार पगार आहे रे हा आणि इथं जो कर्मचारी इथं ग्राउंड लेवलवर जाऊन काम करतो आहे घाणीत हात घालतो आहे गटारी साफ करतो आहे हां त्याचं आरो आरोग्याचं त्याचे कुठली तुम्ही व्यवस्था नाही त्याची कुठली सुरक्षा नाही पाणी सोडणारं म्हणजे तुम्हाला फक्त इथं बसून मलही खायची पगारही घ्यायचे आणि क कर्मचाऱ्यांकडनं मात्र स्वस्तात काम करून घ्यायचं असं एकदम वेद जबाबदार काम ह्या ग्रामपंचायतीकडून चाललं आहे आणि म्हणून त्या कर्मचाऱ्यांनी आज या ठिकाणी आंदोलन उभं केलं आहे आणि आपण आता यांना तिथे घेऊन जाऊन त्यांना जाब विचारणार आहे चला चला तुम्ही यावरती दादा घ्या नाही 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 पण नाही घेत कॉफी पण नाही घेत तुमचं निवेदन आणलं तर किमान वेतन दिलं जात नाही आता मला सांगा किराणा दुकानामध्ये जो कर्मचारी काम करतो ना त्याला सुद्धा किमान वेतन ऍक्ट आहे आणि खास दोन हजार वीसला ला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी खास किमान वेतन ऍक्ट लावलेला असताना यांना पगार दिला जात नाही आज इथं हे पोरं किती पगार लागतात तुला नऊ हजार दोनशे तुला दोनशे बरं किती वर्ष झाले काम करताय सव्वीस वर्ष झाले बारा हजार आठशे रुपये पगार घेतोय मला सांगा काय काय जीवन आहे या माणसाचं अखं वयाची सव्वीस वर्ष त्याने ग्रामपंचायतीसाठी खर्च केली आणि आज त्याचा हातामध्ये बारा हजार आठशे रुपये अहो नाशिकला धुनं बांधण करणाऱ्या बायानं सुद्धा चौदा पंधरा हजार रुपये पगार मग यांचं हा आपण शोषण नाही करत आहे का हां बोला देण्याचा विषय जो आहे तो पन्नासशे आता शासनाच्या आकृती बंदानुसार पाणी पुरवठ्याला फक्त एक कर्मचारी आपल्याकडे टोटल अठ्ठावीस कर्मचारी बरोबर आता जरी आपलं गावात झालं तर आपला पाणी पुरवठ्याचा जो कारभार आहे हा कमीत कमी बारा तेरा लोकांमध्ये आपलं भागतो बरोबर ही कर्मचारी आता ग्रामपंचायतीने भरले होते यापूर्वी पण त्यात कर्मचाऱ्याचा दोष नाही हो त्याच्यात ना मग आता त्यांना काय सांगितलं जरी हे ग्रामपंचायतीने भरले आहे आता याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आपल्याला ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवावं लागेल ज्या वेळेस आपल्याला आपले फेराकार निय फुरल्या वर्षी आणि पाण्याचा ते इतका मोठा प्रश्न येते की आजही सहाव्या सातव्या दिवशी पाणी आपण पाणीपट्टी वाढवू शकत नाही आज आज ग्रामपंचायतीचं उत्पन्न काय आहे वर्षाला आता वार्षिक वार्षिकावर काय उत्पन्न नाही वार्षिक घ्या भ ठीक आहे या हो सगळंच तालुक्यामध्ये हाय जायचो ही आपली ग्रामपंचायतीची सद्यस्थिती आहे या बा ही आपली पाणीपट्टीची आणि हे झालं वार्षिक डायरेक्टचं किती उत्पन्न आहे नाही नाही आपला पाणी पुरवठ्याचं अर्थ अर्थसंकल्प वेगळा असतो आणि ग्रामनिगिरीचा वेगळा असतो बरोबर नाही वसूल आपला एवढा झालेला आहे एकवीस लाख एकोणऐंशी हजार सहाशे सत्तेचाळीस आणि आपला पगार आहे वेतन एक्केचाळीस लाख पंच्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट म्हणजे पूर्ण जो वसूल आपला जो वसूल आहे तो, तो पगारावर करतो मला व्यतिरिक्त आपल्याला पाच लाख रुपये दर महिन्याला लाईट बिल येतं आता जो यांचं जे म्हणणं आहे ग्रामनिधीचं उत्पन्न त्याच्यातून आपण लाईट बिल भरतो जे वार्षिक आपली दुरुस्ती असते ही योजना फार जुनी पन्नास साठ वर्षापूर्वीची योजना आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे रोजचा दुरुस्ती वस्तू करतो होतो आपला हे माहिती आता मला एकच आहे जर समजा आता आपल्याकडे कर्मचारी काय ग्रामपंचायतीनं मोगा भरले नाही म्हणजे तेवढं काम आहे तेवढं काम आहे म्हणून कर्मचारी आहे बरं मग मला सांगा ते कर्मचारी जर भरले आणि मग आता त्यांचा पगार जर तो वसूल करूनच जर द्यायचा आहे समजा मग याच्यासाठी वेगळी तरतूद नाही वेगळी मी हां तुमचं काय हॅलो हॅलो मॅडम विनो विनोद नाटे बोलतो आहे बोला हां ऐका ना घोटी ग्रामपंचायत जे कर्मचारी आहे ना पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवक त्यांनी ना बेमुदत काम बंद केलं आहे त्यामुळे मी इथं आलो आहे पण ऐका ना इथं जे बारा बारा सव्वीस सव्वीस वर्षापासून काम करत आहे त्यांना बारा हजार आठशे आदा नऊ हजार दोनशे असे पगार ये म्हणजे हो। किमान वेतन ऍक्ट सुद्धा पाळला जात नाही इथं तर आता यांचं असं म्हणणं हां तर यांचं असं म्हणणं होतं का जो, जो काही वसूल आहे तो वसूल कमी आहे मग त्यामुळे आम्ही पगार वगैरे तर यांना जे पगार जी करण्याची जी पद्धत आहे समजायचं तर अजून कुठल्या यायचा तुम्ही पगार करता येईल यांना कारण खूप कमी पगार आहे ना आठ हजार नऊ दोनशे मध्ये साहेबांनी हा साहेबांनी अधिकाऱ्यांना बोलून देते वर्कआउट करते बरं एक मिनिट बोला त्यांच्याशी बोला त्यांच्याशी बोला ना हॅलो हो येतो मॅडम आम्ही हो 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 ये हो येस मॅडम हो मला एक कळत नाही तर उत्पन्न कमी आहे मग एवढे कर्मचारी भरले कशाला नाही ऐका ना आणि जर कर्मचारी म्हणजे याचा अर्थ ते काम करत आहे प्रत्येकाला काम आहे ना प्रत्येक जण काम करतो म्हणजे म्हणजे ऐका ना म्हणजे हा दोन मिनिटं ऐका ऐका ना नाही त्यांचं सकाळी ऐका ना सहा वाजेपासून उठता विचार चार वाजेपासून पाच वाजेपासून महत्वाचा मुद्दा असा आहे का हे सगळे आता ग्रामपंचायत कर्मचारी म्हणजे तो गावगडी राहतो गावगडी कोणा यायचं त्याला शिवाय घालायचं कोणाला उठवायचं जरा इकडे आला तू तिकडे गेलं नाही लोक लोक हे त्रास देतात म्हणजे व्यवस्थापनाचा जरी अभाव असला त्यांचं त्यांची चूक जरी नसली तरी तरी पण कर्मचाऱ्यालाच शिवाय खाव्या लागतात आणि ते हा म्हणजे आता चोवीस तास ऍक्टिव्ह येते अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं तर यांचा पगार कसा वाढवता येईल ते आपण नाही उलट आता ऐका ना तुम्हाला अपेक्षा काय या लोकांना ऐकून घ्या हे जे पाच पाच वर्षासाठी पुढारी निवडून येतात ना आता ते काय पाच वर्षासाठी असतात त्यांची एवढी काळजी करत नाही ना त्यांना काय त्यांना गावं खुश ठेवायचं आणि कर्मचारी पण म्हणजे त्यांनी भरती तर करून घ्यायचे पण त्याला न्याय मिळत नाही त्याला आता मला सांगा त्याला किती आठ हजार नऊ हजार दोनशे नऊ हजार दोनशे रुपयामध्ये घ्यायचं काय होणार कुटुंब कसं अहो घर सांग आता सहा सात हजार रुपये मुलांना शाळेची फी कशी भरायची बरं अजून एक हां अजून एक त्यांचे महत्वाचे मुद्दे आता हे पगाराचं झालं आता मला सांगा त्यांचं पी एफ भरला जात नाही पीए ये भरला होतो तो प्रायव्हेट बँकेत भरला नाही नाही ते झालं पण पीएफ पीएफ कुठे पीए भरला होतो गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात भविष्य निर्वाह निधी युनियन बँकेत हे की मार्च च्या अगोदर दरवर्षी भरणं पण आहे ना त्यांचा जो जेवढा पीएफ आहे ना बेसिकनुसार तर तेवढा त्यांचा ते कट होणं आणि तेवढा आहे ऐक ना किराणा दुकानदारी असेल ना तरी त्याला हा नियम लागू त्याच्यामुळे ग्रामपंचायतही एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे हा यांनी तो, तो भरला नाही त्यांचं म्हणणे का ती पी एफ भविष्य निर्वाह निधी तिकडे भरला जातो पी एफ त्यांचं म्हणणे सेपरेट काहीतरी अकाउंट खोलून तसं नाही ना बँक खाते नाही पी एफ पी चा अकाउंट त्यांचा जो शासनाचा आहे म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांना या काय ना आता काय झालं हे रिटायर झाले का पन्नास हजार रुपये तुम्ही देताय फक्त आहे का आणि त्याचं त्याचा संपला विषय त्याचा हां पण माझं म्हणणं काय का जर ते आता शासनाचा नियम काय जर रेग्युलर पी ए भरला तर सात वर्षानंतर जर गेलं जर यांना ग्रॅज्युएटी लागू होती त्यांना ती ग्रॅज्युटी पण मिळत नाही ना मग त्यांना मिळण्याचं कारण काय बरं ई सी <SIC> वगैरे जर नसेल यांना तर मग यांचा मेडिक्लेम काढताय का तुम्ही उद्या यांना उद्या आरोग्याशी रिलेटेड काम आहे इलेक्ट्रिकशी पंपशी पाणी सोडायचं म्हणजे मोटर चालू बंद करणं याच्याशी काम येतं मग उद्या जर यांची काय जीवितहानी झाली उद्या काय लागलं ला, दुखापत झाली यांचा उपचार कसा होणार नाही मे मेडिक्लेम तर झाला पाहिजे मेडिक्लेम झाला पाहिजे मग आतापर्यंत का झाला नाही एवढे दिवस हे का करताय का भाऊसाहेब आता मला एक सांगा त्या मी आम्ही ग्रामपंचायत जे पूर्ण सरपंच असतात ना आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतच नाही जे सचिव आहे आता तुम्ही ग्रामविकास अधिकारी आहे का ग्राम ग्रामपंचायत ग्राम जो अधिकारी ना आम्ही त्याच्याकडनं तो तुम्ही शासनाने नेमलेले तुम्हाला ह्या सगळ्या शासकीय बाबी तुम्ही पाहायला पाहिजे आपल्याला पस्तीस टक्क्याचे पुढे जाता येत नाही हे जे आहे ना पस्तीस टक्क्यापर्यंत आपल्याला खर्च करता येतो ऑलरेडी याची मर्यादा शंभर टक्के झालेली बरं बरं नाही ते झालं पण मला एक सांगा मग कर्मचाऱ्यांची पिळवण कशी करायची हो नाही तुम्ही वरिष्ठांकडे ते सांगा मांडा अहो आता ना आता जिक असा आहे विषय आहे ना आता ते जे आता आपलं जे आता लोकसंख्या जेव्हा फोर्टी जी किंवा सतरा अठरा हजार काहीतरी असेल आता तरी पन्नास हजार हो तर त्या अनुषंगाने जे आहे ना म्हणजे जे कर्मचारी जे भरलेली आहेत ते अतिरिक्त कर्मचारी आहेत आपल्याला आता तर पन्नास टक्का हजार झाले ना याच्यावर चालू आहे कर्मचारी गरजेनुसार कर्मचारी वाढवले पण पण ते नाही ना पण मग ते रेकॉर्डवर आणायचं कोणी शासनाकडे नाही ऐका ना मग ही ग्रामपंचायत चालू शकत नाही शासनाला म्हणा बंद करून टाका ऐका मला एक सांगा जर कर्मचारी आपण भरले बर मला सांगा याच्या आता तुम्ही ठरले वा किती कर्मचारी म्हटले तुम्ही किती सहा कर्मचारी बरं हा आकृती बंद सहा कर्मचारी सहा कर्मचाऱ्यांमध्ये पूर्ण ह्या गोटी शहर चालू शकतात नाही चालू शकत शासनाला तसं वरती कळवा ना बंद करून टाका ग्रामपालिका काय ना चालवता मग जर तुम्ही म्हणजे मग कोणी शिवाय कोणी खायच्या ग्रामसेवकांना अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी जर कर्मचाऱ्याला जर व्यवस्थित पगार नाही मिळाला तो काम करील का नाही करणार हां त्यांना जगायचं कसं त्याचं कुटुंब आधी तर ह्या चाळीस कर्मचाऱ्यांच्या आपण डायक्ट जीवाशी घेऊ कुटुंबाशी त्यांचे भविष्य म्हणजे मुलांना शाळेत शिकवायचं का यांनी जगायचं हा मोठा प्रश्न आहे लोकांपुढं मग हे जे शासकीय ज्या काही अडचणी आहे ना टेक्निकल या तुम्ही वरती शासनाकडे मांडल्या पाहिजे ना याला काहीतरी तरतूद हे बघा नियम कोणासाठी बनले जातात जनतेसाठी आपण बनवतो मग ग्रामपालिका जर तुम्हाला व्यवस्थित चालवायची तर तुम्ही याच्यामध्ये बदल केले पाहिजे वरती कळवलं पाहिजे एवढे कर्मचारी एवढ्या कर्मचाऱ्यांमध्ये हे काम होऊ शकत नाही मग या कर्मचाऱ्यांना म्हणजे तुम्ही काय करता सहा कर्मचाऱ्यांचा पगार तुम्ही वीस कर्मचाऱ्यांना वाटू राहील नाही पण मग तो यांचं अन्य आहे ना कारण काम तर प्रत्येकजण वेगळं करतो आहे ना मग ते सहा कर्मचाऱ्यांचं काम वीस कर्मचारी करताय आहे मग सहा कर्मचाऱ्यांचा पगारात असं नाही झालं पाहिजे ना बघा आता आम्हाला अपेक्षा आहे ह्या अधिकारी वर्गाकडनं कारण हे करून तुम्हाला काय फायदा नाही त्याच्यामध्ये नाही उगाच यांच्या भावनांशी खेळून किंवा यांना त्रास देऊन तुम्हाला काही फायदा नाही त्यामुळे शासकीय स्थरावर आता तुम्ही मॅडमने उद्या बोलावले ना तुम्ही एक बैठक घ्या मी उद्या मी येतो ना येतो हा याच्यामध्ये काय पत्र तयार करतो हा मॅडम याच्यामध्ये काय करता येईल नाही तर मग हे एकदम चुकी म्हणजे बघा याच्यामध्ये आपण नुसतं अधिकारी वर्गाला इथं दोष देऊन उपयोग नाहीये आता होते काय यांनी सहा कर्मचाऱ्यांचं काम जर तुम्ही वीस कर्मचारी नेमलेले आहे आणि सहा कर्मचारी या खोटी शहराचं कामकाज पोहोच शकत नाही मग वीस कर्मचारी मग त्यांच्या पगाराची व्यवस्था नुसते कर्मचारी भरले पण पगाराची व्यवस्था कोण करेल जर इथं जर त्यांचा जो तरतुदीनुसार जर सात कर्मचाऱ्यांचा पगार आहे म्हणजे एकदम यांच्या भविष्याशी आपण खेळतो आहे म्हणून माझी या माध्यमातून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांना पण एक विनंती आहे या असा ग्रामपंचायती आहे ना मग तुम्ही ह्या चाळीस चाळीस कर्मचारी म्हणजे चाळीस कुटुंबांच्या जीवाशी आपण खेळतो आहे अहो यांना नऊ हजार आठशे रुपये नऊ हजार दोनशे रुपये पगारामध्ये काय येतं सांगा ना मला काही येत नाही अहो एक किराणा भरायला गेलं तरी एक तेवढा संपून जातो मग त्यांनी त्यांच्या मुलांना कसं शिकवायचं परत यांना मेडिक्लेम यांचा असला पाहिजे जर तुम्ही व्यवस्थित त्यांचा पी एफ किंवा हे सगळं याच्यामध्ये जर शासकीय नियमात अहो एखादी कंपनी किराणा दुकानदाराने जो सुद्धा किमान यो त्यांना ॲक्ट जर दिला नाही तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करते शासक मग यांच्या यांच्यावरसुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतो यांनी किमान वेतना पाळत नाही आहे काही करत नाही आहे आता त्यांच्या अडचणी आहे कारण तुम्ही दिलं आहे काम करा अरे पण खर्च करायचा कसा मग यांना या कर्मचाऱ्यांच्या मी पूर्ण या जिल्ह्यातील सर्व म्हणजे तुमचा निस्तावीचा विषय नाही पूर्ण महाराष्ट्राची ही समस्या आहे प्रत्येक कर्मचाऱ्याची प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये भोंब आहे आणि याचे कारण काय आहे तुमचे हे करून ठेवलेले नियम मी म्हणतो तुम्ही या कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही नियम बदला आणि यांच्या पगारासाठी तुम्ही काहीतरी वेगळी तरतूद करा आता मागे शाळेत शिक्षक नव्हते तुम्ही एक शिक्षक गावाला भरायला लावला आणि त्याला पंधरा वित्त आयोगातून त्याच्यातून त्याच्या पगाराची तरतूद करायला लावली तशी यांच्या पगाराची तरतूद म्हणजे काय बघा यांचं हे ये का सैन्य पोट बांधून चालणार आहे का आणि त्यांचं पोट भरलं तर ते जनतेसाठी काम करतील ना मग जर तुम्हाला व्यवस्थित सुखसुविधा गावाला द्यायच्या असतील तर त्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर आणि योग्य पगार दिला पाहिजे त्यांच्या भविष्याची काळजी करा अहो आज तुमचे लेकर आहे ना तुमचा परिवार आहे आणि ते वाऱ्यावर आहे उद्या यांना जर काही दुखापत झाली कुठे एखादा मोटर पंप चालू करायला गेलं हे पावसाचं मायर घरी तुरी तालुका तिथं कुठे शॉक लागला मग आता मग बऱ्याच कर्मचाऱ्यांचे अपघात झाले कोणी काही करत नाही मग यांनी करायचं कसं काम आणि माणसाला सव्वीस वर्ष झाली सर्व्हिसला त्यांची पंपिंग काळजी घेतली नाही शेवटी माझे ओळखीच्या हिशोबाने यांच्या डोक्यावर स्लॅब पडला समजा आणि किती वर्ष झाली तुम्हाला पंचवीस सव्वीस वर्ष झाले पगार किती आहे बारा हजार आठशे बारा हजार आठशे रुपये मला सांगा आपल्याकडे वॉचमॅनला सुद्धा सतरा अठरा हजार रुपये हो। नाही नाही मला सांगा पंचवीस सव्वीस वर्ष काम केल्यानंतर त्याला बारा हजार आठशे रुपये पगार म्हणजे लाज वाटते लाज मी पूर्ण महाराष्ट्राला सगळ्यांना एक या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही नुसते एका या गुटी ग्रामपंचायतीचा ही समस्या नाही आहे प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीची हीच समस्या आहे म्हणजे येऊन निवडून येणाऱ्या पुढाऱ्यांनी त्यांचा मलई तर खायची भरपूर पण गावाला सुविधा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मात्र शोषण होत इथं तुमच्या हातात नसत पण तुम्ही इथं बसून का ग्राम पातळीवर त्याचे ठराव घ्या वरती जिल्हा परिषदेकडे पाठपुरावा करा त्यांचे हे करा यांची बाजू मांडली कोण म्हणजे तुमचं चाललंय करा काम नाही करा नाही तर जा घरी निघून अरे पण आता यांनी सव्वीस वर्ष तुमच्या ग्रामपंचायतीसाठी दिले सव्वीस वर्ष दिले मग आता याला याचं भविष्यात पुढं काय याला कोणी कंपनीत कामाला तरी घेईल का, का? हां आता रिटायर व्हायला हो त्याला किती वर्ष राहिलं भाऊ आठ नऊ वर्ष हां आठ नऊ वर्ष तो रिटायर होणार आहे आणि पगार घेते बारा हजार आठशे रुपये मग सांगा आता याने काय रिटायर आणि रिटायर होताना पन्नास हजार रुपये त्याच्या हातात ठेवायचे आणि जागेर निघून अरे मग त्यांना काय भीक मागायची का हां आपण या जे शासनाने जे नियम काढले भविष्य निर्वाह निधी तो नंतर त्याला पेन्शनसुद्धा लागू झाली पाहिजे हे सगळे नियम तुम्ही जर प्रामाणिकपणे त्याला पगारच देत नाही तेव्हा या बाकीच्या सुविधा ता त्याला भेटतील कशा म्हणून माझी एक तुम्हाला आता विनंती आहे उद्याकडे तुम्ही एक प्रस्ताव तयार करा आपण शिव मॅडमशी पण चर्चा करू

स्व खर्चा प्रायव्हेटला काय झालं त्याच्यानंतर मला मी दोन महिन्यात रिपेअर झालो पण तो मला आता दोन वर्ष पूर्वी ना दोन वर्ष पूर्वी ऑटोमॅटिक आहात माझं अपंग झाला अपंग झाला अपंग झाला मग मी हॉस्पिटलला गेलो कोण आंब्याला मला वाटलं पॅरेलिट झाला त्याच्यानंतर पॅरेलिज नाही आहे म्हणे तुम्ही एस एम टीला एमआरआय काढा जवळ तुमचा निदान निघत येतलेस नाही आहे फक्त हातच कसं काय होऊ शकतो पूर्ण एक जाऊ धब जाऊ शकते मग मला हे टीला एम आर आय काढला ना त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही आठवा कधी तुमचा ॲक्सिडंट वगैरे झाले काय म्हणजे ॲक्सिडंट तर माझं कधी होईल नाही मग म्हणे नेमकं काय झालंय ते तुम्ही आठवा म्हणलं हा मला दोन हजार पाचमध्ये शॉर्ट सर्किटमध्ये हा माझा इथून हात पूर्ण जळायला होता पूर्ण चांगली सोरून गेली होती तर मग ते म्हणे तेच आहे म्हणे तेच उद्भवलं आत्ता त्यावेळेला तुम्ही बरं झाला पण आत्ताच तुमचं ते रक्त ना आता तेच म्हणजे आई नाही ही समस्या दादा इस्तीन उठले ह्या ग्रामपंचायतीची नाही आहे महाराष्ट्रभर सगळ्या ग्रामपंचायतींची आहे उलट आता मला वाईट वाटतं की तुमच्या ज्या कर्मचारी युनियन आहे संघटना आहे ह्या काय करतात ऐका ना यांनी काय केलं पाहिजे यांनी ठामपणे बाजू घेऊन आणि फाईट केली पाहिजे हे नियम बदलवले पाहिजे नियम आपल्यासाठी असतात नियमांमध्ये बदल केली पाहिजे त्यांच्या पगाराची तरतूद केली पाहिजे नाही तर गाव चालवायचा कसं आता तुम्ही हे मान्य करता का नाही का सहा कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं व्यवस्थापन होईल नाही त्यासाठी एवढे कर्मचारी लागणार आहेत आणि एवढे कर्मचारी असल्यावर सहाच कर्मचाऱ्यांचा पगार यांना आपण विभागून देतोय हा अन्याय नाही यांच्यावर आणि तर आता यांचं मेडिक्लेम जर ई एस आय सी जर इकडे लागून असेल तर मेडिक्लेम त्यांचा काढला पाहिजे ग्रुप ए मेडिक्लेम काढला पाहिजे म्हणजे उद्या काही दुखापत झाली काय झालं त्यांचा उपचार त्यांचा परिवार हा आपला परिवार या भावनेतनं मेडिक्लेमची व्यवस्था परत त्यांना ग्रॅज्युएटी जर तुम्ही व्यवस्थित पगार त्यांना बेसिक वगैरे हो सगळं गेलं तर त्यांची ग्रॅज्युएटी पण लागू होईल त्यांना नाही ना पन्नास हजार किती ग्रॅज्युएटी सर हा ना पन्नास हजारामध्ये काय होतो नाही पण नाही पन्नास हजार पन्नास हजार काय आहे कारण तुम्हाला पगार जात आठ हजार बारा हजार आहे का बारा हजार पगारानं तुम्ही रिटायर झाल्यावर तुम्हाला पन्नास हजारच भेटेल परंतु हाच पगार आज जर या माणसाने सव्वीस वर्ष काम केलंय याला याला पगार कमीत कमी चाळीस बेचाळीस हजार रुपये काहीतरी पाहिजे ना सव्वीस वर्षामध्ये दर वर्षाला हजार रुपये जरी म्हटलं सव्वीस वर्ष ते सव्वीस वर्षाची ती सव्वीस हजार वाढ आणि बारा हजार पगार बारा आणि सव्वीस कमीत कमी अडुतीस हजार तर पगार राहील ना त्याला अडुतीस काय बत्तीस चाळीस हजार पगार मग तो इथं होत नाहीये आणि मग यांचं भविष्य पूर्ण अंधारात आहे तर यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता तुम्ही उद्याकडे एक हे करा मी स्वतः येतो जिल्हा परिषदेला तुम्ही आज हे करा चालेल चला आपण उद्या तुमचं काम बंद आंदोलन आहे ना तर माझी एक तुम्हाला विनंती आहे बघा आता ह्या समस्या आहे तुम्ही आता आंदोलन जरी केलं काही केलं त्याच्यामुळे यांच्या हातात काही नाही आता ऐकून घ्या आणि यांच्यामुळं आपण ग्राम ग्रा आपल्या ग्रामस्थांना वेटीस धरतोय तर माझे म्हणणं आहे आता उद्याचा दिवस माझ्याकडे द्या उद्या तुम्ही पण दोन चार जण या आपण जिल्हा परिषदेला त्यांच्याशी बोलून ही समस्या काय आमचं दुखणं नीट झालं पाहिजे याचं रेट तरतूद करावी लागेल आता आपण किती बसलो ना इथं कुणीच नाही आता पुढारी त्यांच्या हातात नाही हे तरतुदी आपल्याला आता वरती भांडून यांच्या ज्या काही टेक्निकल अडचणी त्या आपण सोडवू तर उद्याचा दिवस आता माझ्याकडे द्या तुम्ही या दोन चार जण नाशिकला मी पण येतो हा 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 सहा जणांची तरतुदी हा त्याच्यामध्ये वाढ नाही नाही ऐका ना आता काय होतं ऐकून घ्या हे आपण आता तिकडे वर्तून होईल हे यांना इथं वाढ करण्यात काही नाही यांनी हे सगळे मस्टर किती कर्मचारी आहे सगळे हे सगळे रेकॉर्ड घेतील एवढे कर्मचारी आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांमध्येच काम होईल सहामध्ये होणार नाही मग यांना प त्या सहाचा पगार यांना वाटून देणं हे बेकार आहे हा शासनाचा नाकर्तेपणा हा एकदम नाही हे निषेध